दरम्यान रोहिणी खडसे यांच्याकडे याआधी पीए म्हणून काम करणाऱ्या पांडुरंग नाफडे यांच्यावरती पत्नीनं गंभीर स्वरूपाचे आरोप केलेत. रोहिणी खडसे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जीवे मारण्याच्या धमक्या दिल्यात. पतीनं छळ केला असा आरोप पीडित महिलेनं केलाय. राजकीय दबावामुळे पोलिसांकडून देखील गुन्हा दाखल केला जात नसल्याचा आरोप महिलेचा आहे. पांडुरंग नाफडेंच्या पत्नीनं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांच्याकडे ही तक्रार केली आहे. रोहिणी खडसे यांच्यावरील धमकीच्या गंभीर आरोपामुळे राजकीय वर्तुळात मात्र चांगलीच खळबळ उडाली आहे. या संदर्भात पत्नीनं नेमकी प्रतिक्रिया काय दिलेली आहे पांडुरंग नाफडेंच्या, पाहूयात.
जे सासरच्या लोकांकडनं मला त्रास आहे, नवरा सांभाळत नाही, छोटं बाळ घेऊन मला राहावं लागते आणि माझा नवरा खडसे यांचा, रोहिणीताई यांचा PA आणि तो पांडुरंग पुरुषोत्तम नाफडे, राहणार तडणी, तो एका घोटाळ्याच्या याच्यामध्ये गुन्ह्यामध्ये फरार आरोपी आहे. त्याच्यामुळे ते मला पैशांसाठी खूप त्रास देतात, मुलीला सुद्धा वागवत नाही.
आणि या संदर्भात नेमकी चाकणकरांनी दिलेली प्रतिक्रिया काय आहे तीही पाहूयात.
व्यक्तींची ही गुंडशाही बंद झाली पाहिजे. खरं तर तिला तक्रार नोंदवता सुद्धा पोलीस स्टेशनला येत नाहीये, इतकं दडपण तिच्यावर आहे आणि अशा पद्धतीने तिला आणि तिच्या भावाला हे लोक जर धमक्या देत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. मी त्याचा निषेध करते. SP सरांना देखील सांगितलेलं आहे आणि हा विषय आम्ही राज्याच्या गृहमंत्र्यांकडे पाठवून देऊ, कारण की अशा पद्धतीने जर कोणी दडपशाही करत असेल, धमकी देत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. आणि हा विकृती समाजातला वाढायचं कारण म्हणजे हे असे लोकांमुळे सुद्धा ह्या विकृती मोठ्या प्रमाणात वाढतात, त्याच्यामुळे त्यांच्यावरती सुद्धा कारवाई केली जाईल. संबंधित तरुणीला आम्ही सांगितलं तुम्ही आज तक्रार नोंद करा, आमचा भरोसा असेल. जिल्हा महिला बाल विकास विभाग आणि विधी सेवा प्राधिकरण हे त्यांच्याबरोबर आहेतच आणि आमची पोलीस यंत्रणा सुद्धा त्यांना संरक्षण देईल. त्याच्यामुळे कोणाच्याही धमकीला बळी पडू नये. जी काही घटना घडलेली आहे ती त्यांनी मांडावी.